जालन्यात आज सकाळी सर्वत्र अवकाळी पाऊस झालाय. या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. या पावसामुळे द्राक्ष बागेवर बुरशीजन्य रोग झाल्यानं द्राक्ष बागायतदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जालना जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पाऊस झाल्यानं शेतकरी आता चिंतेत सापडल्याचं चित्र दिसून येत आहे. शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
आज सकाळी अवकाळी पाऊस जालना जिल्ह्यामध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या पावसामुळे द्राक्ष बागायतदाराचं पण मोठ्या प्रमाणामध्ये काही नुकसान झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपल्यासोबत काही द्राक्ष बागायतदार आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल नेमकं सध्या काल आणि 2 दिवसापूर्वी जो काही पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे काही नुकसान झालेलं आहे?
गेल्या 3 दिवसापासून आमच्या भागामध्ये कडवंची झालं, धारकल्याण झालं, नावा झालं, या परिसरामध्ये खूप जोराचं पाणी 3 दिवसापासून येत असल्यामुळे आमच्या द्राक्ष बागेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. जे घड सध्या पोंगा अवस्थेमध्ये त्यांचे असे जिरण्याचे प्रमाण जास्त मोठ्या प्रमाणात झाले, म्हणजे जवळपास 80 ते 90% आमचं नुकसान आतापर्यंत झालेलं आहे. आणि जे बागा फ्लॉरिंग स्टेजमध्ये आहे ते पूर्णपणे कूज आणि गळीना आणि करप्याना नेस्तानाबूत होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे आमचं जवळपास आर्थिक नुकसान जर म्हटलं तर एकरी 6 ते 7 लाख रुपयेपर्यंत होणार आहे. आतापर्यंत आमचा खर्च 1-1.5 लाख रुपयेपर्यंत होऊन गेलेला आहे. तर हे आमचं प्रशासनाला अशी विनंती आहे की शासनाचा प्रतिनिधी आतापर्यंत आमच्याकडे कोणी आलं नाही, तहसीलदार मॅडम सोडता कृषी विभागाचा आलं नाही कोणी आणि विमा कंपनीचं आलं नाही. त्यांना तुमच्या थ्रू माझी अशी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमच्या येऊन पंचनामा करावा, कारण आमचं नुकसान हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि अजूनही 2-4 दिवस पाणी असल्यामुळे आमच्या भागामध्ये खूप शेतकऱ्याचं नुकसान होण्याच्या मार्गावर आहे.
काय सांगाल दादा, नेमकं सध्या पावसाचा फटका किती प्रमाणात बसलेला आहे अंगूर बागायतदार?
बऱ्याचशा 50% शेतकऱ्यांना 100% फटका बसलेला आहे. आज काही काही शेतकरी इतके वाईट परिस्थिती आहे की गेल्या वर्षी सुद्धा गारपीट झाली, यंदा बी खूप गारपीट झाली. आम्हाला द्राक्ष तोडायची पाळी येणार ह्या वर्षी. जर कधी आम्हाला जर प्रशासनाने थोडीफार मदत केली तरच आम्ही द्राक्ष बागायतदार टिकणार आता याचं, नाही तर आता याच्या द्राक्ष तोडावंच लागणार.
दादा, काय आपली प्रतिक्रिया?
माझी प्रतिक्रिया एकच आहे की जालना जिल्ह्यातील वाघरूळ मंडळमध्ये येणारे कडवंची परिसरातील सर्वच गावं, खरं तर हा पाऊस 2 दिवसापासून चालू आहे आणि 2 दिवसापासून चालू असताना मिलीमीटर एकक आमचं वाघरळमध्ये आहे आणि वाघरळच्या शेजारी इंदलकरवाडी गाव, त्या ठिकाणी सकाळी वाहनी पाऊस झाला. माझं गाव वरुड, वरुडमध्ये सुद्धा वाहनी पाऊस झाला. इकडं धारकल्याण पाऊस हा भाग बदलत पडत आहे आणि जिथं कधी कधी मिलीमीटर एकक आहे नेमकं त्या ठिकाणी तो पाऊस पडत नाही. मागं ऑक्टोबरमध्ये पाऊस पडला, नोव्हेंबरमध्ये पाऊस पडला आणि ह्या डिसेंबरमध्ये पण पाऊस पडला. माझी एक प्रशासनाला म्हणजे कृषी अधिकारी आणि कलेक्टर साहेबांना विनंती आहे की जालना जिल्ह्यातील रामनगर मंडळ आणि वाघरूळ मंडळ या मंडळमध्ये जे मिलीमीटर एकक बसलेलं आहे त्यावर त्यांनी निगराणी करावी आणि आम्हाला येणाऱ्या काळात महसूलतर्फे व विमा कंपनीतर्फे जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना देण्यात यावी.
या ठिकाणी द्राक्ष बागायतदारांनी जे द्राक्ष बागाचं नुकसान झालेलं आहे ती व्यथा आपल्या समोर मांडलेली आहे. रवी शिकारे, Jalna Nayak digital, Jalna.